ओम नमो आदेश मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत गोरक्षनाथ गडाला. नाशिक जिल्ह्यातील मनमाडजवळ नगर मनमाड हायवे लगत अंकाई टंकाई हे प्रसिद्ध दोन जोड किल्ले आहेत. तिथूनच साधारण तीन ते चार किलोमीटर आंबेवाडी या गावात गोरक्षनाथ गड म्हणजेच गोरक्षनाथांचा डोंगर आहे. डोंगराच्या पायथ्याला नाथ संप्रदायाचा मठ देखील आहे. डोंगराची चढाई करण्यासाठी फारशी सुविधा नसल्याने दुरून हा डोंगर कठीण वाटतो, पण कायम येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ असल्यामुळे तिथे पायवाट पडलेली आहेत. डोंगरावरती पोहोचल्यानंतर तिथे प्रमुख तीन गुहा आहेत. सुरुवातीला मध्यावर्ती गोरक्षनाथ गुहा आहे. या गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला नाथ संप्रदायाच्या काही मूर्ती बघायला मिळतात व प्रमुख गोरक्षनाथांची चतुर्भुजा असलेली मूर्ती आपल्याला दिसते. गुहा खूपच प्राचीन आहे असे जाणवते. चैतन्य शिव गोरक्षनाथांची चतुर्भुजा असलेली मूर्ती आपल्याला इथे दिसते. त्यानंतर या गुहेपासून शंभर फूटवरती प्रमुख दोन पाण्याची टाकी, चौरंगीनाथांची गुफा व सद्गुरू कानिफनाथ महाराजांची गुफा आहे.
तेथील एक आख्यायिकासुद्धा प्रसिद्ध आहे. श्री सद्गुरू कानिफनाथ महाराजांच्या गुफेमध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करतो त्यावेळेस तिथे डोंगराच्या पाषाणात कोरलेली ओम श्री चैतन्य सद्गुरू कानिफनाथ महाराजांची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. मूर्तीच्या वरच्या बाजूस डोंगराच्या आतून निघणारा एक पाण्याचा स्रोत देखील आहे. त्या पाण्याच्या स्रोतामधून फारतः जास्त पाणी नाही निघत, पण साधारण एक ओलावा असा आपल्याला जाणवतो. मूर्तीच्या वरच्या बाजूस निघणारा त्या पाण्याच्या थेंबाची एक कथा देखील आहे. जर कोणत्याही व्यक्तीला कानाचा काही त्रास असेल तर तेथील पाण्याचा एक थेंब पीडिताच्या कानात टाकला तर कान दुखणे पूर्णतः बंद होते अशी आख्यायिका खूप प्रसिद्ध आहे. खूप दूरवरून पीडित लोक येथे येतात व येथे त्यांना गुणही मिळतो. तसेच तेथूनच लगत असलेले एक पाण्याचे टाकं आपलं लक्ष वेधून घेते. पावसाळी दिवसात हे पाणी पूर्णतः स्वच्छ असे आपल्याला जाणवते. लगतच अजून एक गुफेमध्ये पाण्याचे एक मोठे कुंड आहे.
तेच कुंडाच्या मागील बाजूस श्री सद्गुरू चौरंगीनाथांची कातळामध्ये कोरलेली एक सुंदर अशी मूर्ती आपल्याला दिसते. ही गुहा चौरंगीनाथांच्या नावानेच प्रसिद्ध आहे. तिथे चौरंगीनाथांची डोंगराच्या पाषाणात कोरलेली एक सुबक अशी मूर्ती आपल्याला दिसते. नाथ संप्रदायाच्या प्रमुख नाथांपैकी सद्गुरू गोरक्षनाथ महाराज, सद्गुरू कानिफनाथ महाराज व सद्गुरू चौरंगीनाथ महाराज अशी तीन नाथांची तेथे महत्त्वाची ठिकाणे आहेत.
आदेश अलख निरंजना.
नमो आदेश सत नमो आदेश. काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमो Navnath maharaj की जय. गोरक्ष जालंधर चरपटास्य अडबंग काणीफ मच्छिंदराद्या चौरंगी रेवानकवर्ती संन्या भूम्यां बभूर्व नवनाथ सिद्धा. ओम श्री चैतन्य चौरंगीनाथ महाराज. तसेच तेथील दर्शन करून झाल्यानंतर पुन्हा कानिफनाथांच्या गुहेच्या शेजारी आपल्याला अजून काही पुरातन गुहा आपल्याला बघायला मिळतात.
समोरच अंकाई नावाचा डोंगर आपल्याला दिसतो. अंकाई नावाने प्रसिद्ध असलेला अंगठ्याच्या आकारासारखा हा डोंगर महाराष्ट्रामध्ये खूपच प्रसिद्ध आहे. तेथूनच थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला अगस्ती ऋषीची जी तपोभूमी आहे अंकाई किल्ल्यावरती, त्या डोंगराचे दर्शन आपल्याला गोरक्षनाथ या गडावरतून आपल्याला होते. अंकाई टंकाई या नावाने प्रसिद्ध असलेला हा किल्ला खूपच शिवकाळात प्रचलित होता. या किल्ल्यावरती सद्गुरू मच्छिंद्रनाथांची देखील खूप प्राचीन असं मंदिर आहे. याच किल्ल्यावरती प्रभू रामचंद्रांची भेट अगस्ती ऋषींसोबत येथेच झाली होती.
யானை எப்படி கால் எடுத்து வைக்குமோ அது மாதிரி வச்சுவாங்க.
तर मित्रांनो, तुम्हीही या गोरक्षनाथ गडाला अवश्य भेट द्या. सद्गुरू गोरक्षनाथ महाराज, सद्गुरू कानिफनाथ महाराज व चैतन्य चौरंगीनाथ महाराजांचा आशीर्वाद तुम्हीही अवश्य प्राप्त करा. तसेच ज्या कोणी पीडितांना कानाचा त्रास असेल त्यांनी येथील औषधाचा लाभ घ्यावा व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.